तसं काय मित्रांनो, सध्या ना कलर काम चालू असता रेल्वे स्टेशन जात आहे. तर पहिला आधी सकाळी सकाळीच कलर घेऊसाठी येईल हार्डवेअरमध्ये आणि आपल्या कलर घेऊचा असं पहिलो प्रायमर आणि प्रायमर मारून झाल्यानंतर मग कलर मेन येतो. तर दहा लिटरचो प्रायमर घेतला आणि जागेवर जाऊन पोचला म्हणजे आपल्या रेल्वे स्टेशनच्या ते. तर तुमका हे सिल्वर कलरचे पाईप तुमका भूक भेटतच असतील. तर ता पण मी काम केलं जवळजवळ दोन अडीच तीन दिवसाचं काम होतं. तर आम्ही काम एक टाइम पूर्ण केलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्या या भिंतींका वॉटर कलर म्हणजे आपल्या प्रायमर, त्याच्यानंतर अजून त्याचा मेन कलर येतो तो मारतो असा. तर त्याआधी आता सकाळी सकाळी ना दुकानात ना का आणले तर तुमका दाखवते. तर मित्रांनो, ह्यो प्रायमर असा, त्याच्यानंतर ह्यो रोलर असा, त्याच्यानंतर ह्यो कलरचो ब्रश असा आणि एक तारीचो ब्रश असा. तर तुमका भाऊ भेटा दे बघा माझ्यासोबत असा संदेश संदेश करता वेल्डिंगच्या कामाचा आणि दुसरं तिकडे घासकाम करता रोहित. तर मित्रांनो, शेवाळी काढूक चांगले ते का, कारण का पहिलं ह्या भिंतींका प्रायमर मारूचो असा. कलर काम सुरू केलं का आणि पाच ते दहा मिनिटासाठी एवढी मोठी ना पावसाची सर येऊन लागली ना मित्रांनो, थोडं वेळ थांबा झालेला आणि हो खाली कागद घेतले खाली कलर काम करताना खाली कलर पडत नाही म्हणून. तर ह्या बघा काम करून सुरू केलेला असा हे भिंती तुमका दिसतच असा हे मारू पूर्ण झालेला असा आणि आता आपला मारूचा असा खाली. तर ह्या बघा आता खाली मारूक सुरुवात केला, कागद वगैरे टाकला. पण थोड्या वेळातच ना संदेशान आल्यान आमच्यासाठी नाश्ता. तर संदेशान दोन समोसे म्हणजे तेका आणि माका आणि रोहितासाठी एक वडापाव आणल्यानंतर तेका समोसा नको झालो तर मग आम्ही समोसे खाऊ घेतला आणि त्याने घेतला वडापाव. तर मित्रांनो मित्रांनो नाश्ता करून झाल्यानंतर पुन्हा एकदा कामाक सुरुवात झाली. रोहित तुमका दिसतच असतात कलर काढताना. आता ह्यो खुर्चीवर बसून आमची गंमत बघताय, कारण की ह्यो वेल्डिंग मारता आणि वेल्डिंगचा काम करतात, त्यामुळे आमच्या कॅटेगरीत बसत नाही. नंतर रोलर घेतले आणि मी पण घेतले प्रायमर फास्ट, तो तुमका भाऊ भेटतच असतात. तर मित्रांनो रोलर घेतले मारू, रोहितान घेतला ब्रश घेऊ आणि नंतर ना दुपारी घरात जायच्या आधी ह्याचा काय डोक्यात दिला आणि हे बघा बदामाचं झाड तुमका माहितीच असतात किंवा नसतात तर तुमका मी थोड्या वेळात दाखवीन. तर ह्यांनी बदामा फोडून घेतल्यात. तर बघूच असतात तर बदामाचं गोर तुम्ही बघू शकतास मित्रांनो, खाऊक ना एवढं भारी लागतं ना, खरोखर एकदम सुंदर लागतं. आणि या बदामाची झाडं आपल्या रेल्वे स्टेशनच्या ते जवळच असतात. हे बघा ही सगळी जेवढी लागतात झाडं ती मित्रांनो सगळी बदामाची झाडं असतात. दुपार झाल्यानंतर आम्ही घराकडे गेलो जेवूसाठी आणि जेवण बिवून झाला. पुन्हा एकदा मित्रांनो कामाक सुरुवात केला, जाऊन पोचलो जागेवरती आणि हा बघा इथपर्यंत एवढा झालेला असा आणि आता आपल्या तेवढा मारूचा असा. तर मित्रांनो थोड्या वेळातच मित्रांनो राकेश दिसलो, तर तुमका राकेश माहितीच असा. तर राकेश ना रेल्वे स्टेशनवरतीच कामाक असा, तर त्याच्या दुपारची ड्युटी होती, तर तुमका दाखवते राकेश काय करता ते. आणि मध्ये मध्ये येऊन ना नुसतो पत्र्यावर हवा आणि पत्र्यावर ना मध्ये मध्ये हाक मारीत राहू, कारण एका ताण लागलेली आणि एका पाण्याची बॉटल हवी होती म्हणून एका पाण्याची बॉटलवरती फेकलंय आणि मग मी पुन्हा एकदा कामाक सुरुवात केलं. तर मित्रांनो बऱ्यापैकी काम ओढलं, बऱ्यापैकी काम केलं, पण इथपर्यंत येईल आणि मित्रांनो कलरची बादली संपली. तर मग आता करायचं काय आणि हो इकडचं चौतर मारूचो त्या आधी म्हटला शेवाळी झाली आहे ती शेवाळी साफ करूया. तर मित्रांनो संध्याकाळी काम बिम केला आणि गेला घराकडे. तर मित्रांनो लवकरच भेटा येणारा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय मित्रांनो.